6,000 पासून सोफा.
6,000, फक्त 6,000पासून.
किती सीटर?
5 सीटर सोफा सेट आहे. कुठलाही सोफा घ्या, माझ्याकडे 10,000चा सोफा घ्या, त्यालाही 3 years service warranty, 5 years framing warranty. नाही, जो लाख रुपयाचा सोफा असेल तो तुम्हाला 100% ते 50,000तच भेटेल.
50,000.
कीड आणि भुसा याच गोष्टीची 10 इयर्स रिप्लेसमेंट गॅरंटी देतो.
हां हां 10 वर्षाची गॅरंटी.
तुम्ही आल्या आल्या मला विचारलं वरपर्यंत करायचं आहे, पूर्ण सिलिंग टच करायचं आहे,
हां हां सिलिंग टच लगेच इझिली एकदम ओपन झालं हे.
एकदम इझिली. हा जो डिको प्रकार जो मार्केटमध्ये आर्किटेक्ट चॉईस जी सगळ्यात जास्त जे चालू आहे,
हो वाव.
करा पाठीमागे. हा सगळ्यात प्रीमियम क्वालिटीचा सोफा आहे माझ्याकडे 24,000 रुपयाला. पूर्ण फर्निचर फॅक्टरी आउटलेट आहे.
येस,
हा जवळपास 70,000 स्क्वेअर फीटमध्ये.
इकडनं डायरेक्टली एखादा आवडलं तर उचलून घेऊ शकतो, म्हणजे उचलून म्हणजे विकत घेऊ शकतो.
बिंदास 100%.
येस.
येस.
<laughs> मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला माहीत आहेच, आपल्या ब्लॉगद्वारे आपण जास्तीत जास्त wholesale market तसे फॅक्टरीज कव्हर करायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. सो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? आपण आलो एका फर्निचर फॅक्टरीमध्ये. हो फॅक्टरी, कारण इथेच फर्निचर बनवलं जातं तुम्हाला जसं हवं आहे तसं. खूप मोठं आउटलेट आहे, म्हणजे अगदी किचन सेट, बेडरूम सेट, हॉलमधले सोफा सेट, dinning table, देव्हारे, असं सगळं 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 मिळणार आहे. आणि अगदी wholesale मध्ये हे शॉप आहे, खूप कमी कॉस्टमध्ये सुरू होत आहे सगळंच. तर तुम्हाला दाखवूया, चला आतमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर देतोच आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की पाहत राहा. नमस्कार ज्ञानेश्वर सर, काय म्हणताय, कसे आहात?
नमस्कार मॅडम, एकदम मस्त.
आम्ही तुमचं काल येऊन बघून गेलो, आम्हाला इतकं आवडलं की म्हटलं आज त्याच्यावर व्हिडिओज बनवूया, सो that आमच्या सगळ्या सबस्क्रायबरना पण कळेल की किती मोठी जागा आहे.
ओके.
आणि आम्ही असं ऐकलं की हे पूर्ण फॅक्टरी आहे.
हे पूर्ण फर्निचर फॅक्टरी आउटलेट आहे.
येस.
हा जवळपास 70,000 स्क्वेअर फीटमध्ये आणि इथे पूर्ण डिस्प्ले तुम्हाला प्रॉपर बघायला भेटेल.
ओ अच्छा, ओके,
सोफे जवळपास तुम्हाला 150 प्लस आहे आणि बेडरूम सेटमध्ये पण 150 प्लस बेडरूम सेट आहे.
अच्छा, ओके.
डायनिंग पण तुम्हाला 100 प्लस बघायला भेटेल इथे.
वाव, म्हणजे खूप व्हरायटी पाहायला मिळणार आहे आज.
सेंटर टेबलमध्ये पण खूप चॉईस आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मंदिरांमध्ये गार्डन सेट, ऑफिस chair, म्हणजे home furniture आणि ऑफिस furniture टोटल तुम्हाला इथे बघायला.
अच्छा, हां, अच्छा. आणि I think आउटडोअर पण तुमच्याकडे बरंच पाहायला मिळते.
आउटडोअर furniture पण खूप मोठं आहे.
Okay, so let's start.
मला एल शेप सोफे पण बघायला भेटतील इथे.
हां हां,
यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन, साईज कस्टमाइज, म्हणजे प्रॉपर मेजरमेंटला आपला मनुष्य तिथे येतो, प्रॉपर मेजरमेंट घेऊन तुमच्या साईजनुसार सोफा तुम्हाला बनवून भेटेल.
ओके.
आणि कलर चॉईस इतकी की माझ्याकडे कॅटलॉग 200 ते 250 कॅटलॉग्स आहे, त्या म्हणजे पाहिजे त्या कलर चॉईससाठी त्या प्रकारचे.
कलर चॉईससाठी. ओके, वाव. कॉस्ट काय?
हा 38,000चा आहे.
38,000.
हां, हा ऑफरमध्ये तुम्हाला जवळपास 29,000मध्ये जातो.
ओके. आणि खूप छान आहे, म्हणजे हे बसायचं एकदम असा हात वगैरे काही गेला नाही प्रॉपर.
नाही, कुठलाच नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की प्रीमियम क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज नाही आहे तुम्हाला त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके, अच्छा
आणि 3 इयर्स सर्व्हिस वॉरंटी आहे तुम्हाला इनर स्ट्रक्चरमध्ये आणि 5 इयर्स फ्रेमिंगची, म्हणजे काही तुम्हाला मध्ये framing वगैरे ब्रेक झाली तर 5 वर्ष फ्री ऑफ कॉस्ट तो रिपेअर करून भेटणार आहे.
अच्छा, okay okay, That is great. आपल्याला वॉरंटी पण मिळते म्हटल्यानंतर अजून काय पाहिजे?
यामध्ये तुम्हाला सर्व सोफे बघायला भेटतील आणि सेंटर table चॉईस पण खूप आहे. म्हणजे प्रत्येक सोफ्यांमध्ये तुम्हाला सेंटर table जे बघायला भेटत आहे, ही प्रत्येक वेगवेगळी व्हरायटीज आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये सोफ्यामध्ये कमीत कमी किती कॉस्ट पासून चालू होतो?
सोफा कमीत कमी माझ्याकडे फॅक्टरी आउटलेट असल्यामुळे मला 6,000पासून स्टार्टिंग रेट आहे माझ्याकडे.
6,000 पासून सोफा.
6,000, फक्त 6,000पासून.
किती seater?
5 seater sofa set आहे
Wow, 5 seater sofa set फक्त.
हाच तो 6,000चा सोफा आणि पूर्ण 5 सीटर सोफा आहे हा तुम्हाला.
गुड. हां, अच्छा अच्छा.
हा फक्त होणार
आणि इथे table मध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे I guess.
आहे. Centre table सुद्धा तुम्हाला 800 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे सेंटर table सुद्धा.
हां,
बऱ्याचदा काय होतं, लोक इथे सोफा घरूनच फायनल करून येतात की नेटवरती किंवा याच्यावरती सर्च करून आम्हाला असाच सोफा हवा आहे, त्या टाईपचे सोफे तुम्हाला इथे बनवून भेटतात.
असं असं हवंय. हां, राईट,
म्हणजे तुम्ही जो फोटो दिला तो सोफा तुम्हाला इथे बनवून भेटतो.
हवं त्याचं. हां, ओके.
कॉम्बिनेशन इथे कॅटलॉग्स आहेच, ते कलर तुम्हाला दाखवण्यात येतात. पण तुम्ही जो घरून चॉईस करून आणलेला सोफा असतो की ह्याच फोटोतला सोफा आम्हाला बनवून पाहिजे, तो सेम सोफा तुम्हाला बनवून भेटतो.
हां, ओ अच्छा. आणि I guess online जर बघितलं असेल तर त्याची कॉस्ट असेल एखाद लाख रुपये, तर इकडे तुम्हाला अगदी
नाही, जो लाख रुपयाचा सोफा असेल तो तुम्हाला 100% ते 50,000तच भेटेल. हा 50,000मध्ये मी का देतो की लोकांना वाटतं की कुठे कॉम्प्रोमाइज करता, हा प्रकार नाही आहे.
50,000 भेटेल. हां
माझं बल्की काम आहे, wholesale आहे आणि मी जितका पण माल उचलतो हा बल्कीमध्ये उचलतो, त्याच्यामुळे मला रेट पण कमी भेटतात.
हां, बरोबर.
म्हणजे चांगल्यात चांगला एकदम प्रीमियम क्वालिटीचा सोफा तुम्हाला 14,000पासून स्टार्ट होतो.
ओके. अच्छा, ओके.
हा सोफा तुम्हाला जाईल 28,000 रुपयाला.
अच्छा.
हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे आहे सर.
आणि ह्याची तुमची डिलेवरी कुठेपर्यंत असते?
नाशिकमध्ये फ्री होम डिलिव्हरी आहे.
अच्छा,
पूर्ण nashik कॉर्पोरेशन एरियाच्या आतमध्ये तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी भेटणार आहे.
nashik, इगतपुरी ह्या साईडला सगळीकडे.
इगतपुरीपर्यंत तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी पूर्ण.
ओके. आणि आता हा सोफा कितीला आहे?
हा सोफा हा सगळ्यात प्रीमियम क्वालिटीचा सोफा आहे माझ्याकडे 24,000 रुपयाला, 24,000ला.
ओ वाव, सिरियसली 24,000ला इतका सुंदर सोफा म्हणजे it is really great.
कुठलाही सोफा घ्या माझ्याकडे, 10,000चा सोफा घ्या, त्यालाही 3 years service warranty, 5 years framing warranty.
पण काय पाहिजे मग, चांगलं आहे. आजकाल आपल्याला नवीन नवीन चेंज करायला आवडतं.
नाही,
आणि हे वेल्वेट टाईप आहे I guess material, मस्त वाटतं एकदम.
हां, पूर्ण वेल्वेटमध्ये येतो.
chair पण घेऊ शकतो.
नुसती चेअर्स घेऊ शकतो आपण.
ह्या chair कॉस्ट किती?
आणि याच्यात खूप विंग चेअर्स म्हणून खूप ऑप्शन्स आहे.
हा कितीला आहे chair समजा घेतली फक्त?
हा पूर्ण सेट जो आहे हा आहे 40,000चा आणि नुसती विंग chair घेतली तर 12,000पासून स्टार्ट आहे.
ओके ओके.
आणि माझी स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे माझी कॉस्ट ठरलेली,
50% डिस्काउंटमध्ये सोफा सेट आणि सगळंच आहे.
तो भेटणारच आहे, 100% भेटणार आहे, तिथे कुठेच तुम्हाला हे नाही आहे.
येस येस.
अजून पण आपल्याकडे वुडन सोफा घेणारे लोक कमी नाही आहे.
हो हो हो.
19,000पासून चांगल्यात चांगला सोफा जातो तुम्हाला.
अच्छा, 19,000 रुपये.
येस, 19,000 म्हणजे नाही टिकतात पण.
I think हे जास्त टिकतात म्हणजे.
आणि एक हे की लोकांची वुडन चॉईस अजून आहे, म्हणजे अजून स्टँड आहे.
हो हो, बरोबर. लाकूड कुठलं असतं? साग टीकवूडमध्ये.
हे पूर्ण टिकूडमध्ये असतं.
अच्छा, ओके.
येस, पूर्ण टिकूडमध्ये असतं. तुम्हाला कमबेडसाठी खूप मोठी चॉईस आहे.
Sofa cum bed.
हा सोफा कमबेडसाठी असं बस 15 ते 20 सोफा कमबेड आहे.
हां,
नुसते सोफा कमबेडच तेवढे तुम्हाला बघायला भेटणार आहे.
अच्छा अच्छा.
त्यामध्ये तुम्हाला कमबेड दाखवून देतो.
हा कम bed आहे आणि प्लस स्टोरेज पण आहे.
वाव, अच्छा.
इकडे तुम्हाला स्टोरेज पण आहे.
अच्छा.
आणि सगळ्यात बेस्ट वुडन क्वालिटी तुम्ही चेक करू शकता, पूर्ण फॅब्रिक क्वालिटी. आणि इतकं सगळं झाल्यानंतर एक कप होल्डर, हँडलला एक कप होल्डर पण दिलेला आहे तुम्हाला. आणि इथे नेकरेस्ट, हे वाटलं कम्फर्ट आणि पूर्ण हे दिले. यालाही तुम्हाला 3 वर्ष सर्व्हिस वॉरंटी, फ्रेमिंगला 5 वर्ष सर्व्हिस वॉरंटी आहे. कम bed जाईल तुम्हाला 40,000पर्यंत.
कसं आहे सोफा कम bed सिंगल?
हे सेम आहे, 3 सीटर दिलेला आहे. हा जाईल तुम्हाला 22,000पर्यंत.
ओ अच्छा.
कारण आपण प्रॉपर एक प्रीमियम सेक्शन बनवलेलं आहे.
अच्छा अच्छा.
हां, इथे तुम्हाला रिक्लायनर सोफा, म्हणजे जितके पण प्रीमियम सोफे तुम्ही जे बघताय ते तुम्हाला इथे बघायला भेटेल. या टाईपचा तुम्हाला एक रिक्लायनर सोफा आहे. हा एक हा रिक्लायनर आहे.
हा रिक्लायनर आहे.
हा एक चेस्टर पॅटर्न आहे, एकदम बेस्ट ऑप्शन.
अच्छा.
एकदा बसून बघा, त्याचा तुम्हाला कम्फर्ट आणि लुक तर दिसतोच आहे, पण एक कम्फर्ट पण लक्षात येईल तुमच्या.
येस, एकदम सॉफ्टनेस आहे.
हो,
हां, मला असं हे I think हे जास्त त्याच्यामध्ये आहेत.
तो जास्त हे ट्रेंड जास्त आहे त्याचा. या टाईपचा एक कप होल्डर सोफा आहे.
हां.
बसा मॅडम. एक हा कप होल्डर सोफा आहे. यात कप होल्डरमध्ये तुम्हाला इथे हँडलला स्टोरेज पण दिलेलं आहे.
अच्छा.
हां, हँडलला स्टोरेज पण आहे.
ओके, बरं, भरपूर आहे आतमध्ये.
हां, हा इतका बेस्ट सोफा म्हणजे तुम्ही विचारही करू नाही शकणार.
हां.
हा सोफा फक्त तुम्हाला 29,000ला येईल, फक्त 29,000ला.
अच्छा, 29,000. अरे वा.
या टाईपचा एक रिक्लायनर सोफा बघा तुम्ही, चेक करा पाठीमागे रेस
हो वाव, <laughs> सही आहे एकदम. पूर्ण टीव्ही वगैरे बघताना काहीच हे नाहीये, सही वाटतं एकदम.
पूर्ण पूर्ण ते पुढे ते रिक्लायनर आहे,
होम थिएटर वगैरे करायचं असेल तर त्या ह्याच्यामध्ये जर ठेवायला, त्या रूम मध्ये ठेवायला तर मस्त एकदम.
खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि माझ्याकडे सगळ्यात मोठी चॉईस असते की तुम्ही हे थिएटर, मिनी थिएटर्स वगैरे बनवता, तिथे जो सेटअप बनवतात ते माझ्याकडून बरेच ऑप्शन तिथे रिक्लायनरमध्ये जातात सोफ्यासाठी.
हां. अच्छा, सोफ्यासाठी. हां, ह्याची काय कॉस्ट आहे?
इथं हा 75,000पर्यंत जातो, पूर्ण 70,000पर्यंत.
हे सगळे सीट्स तसेच आहेत मिळून?
आणि तुम्हाला जो विंग चेअर्स ऑप्शन बोलत होतो तो हा वाला आहे. यात कस्टमर आपल्याकडे फोटो वगैरे घेऊन येतात, त्यानुसार तुम्हाला डिझाईन वगैरे बनवून भेटते.
अच्छा, हां, जसा हवा तसा बनवून देता येईल.
हो,
ओके ओके. अच्छा, मस्त आहे ते पण एकदम. याची काय स्टार्टिंग कॉस्ट आहे?
स्टार्टिंग रेट 12,000पासून स्टार्टिंग रेट आहे.
12,000पासून.
येस, टाईपचे सेंटर table आता मार्केटमध्ये म्हणजे खूप जास्त ऑप्शन्स आहे.
वाव. दोन आहेत ना? हे मार्बल आहे का काय?
सिरॅमिक असतं ते पूर्ण.
अच्छा अच्छा.
हा तुम्हाला जातो 5,500पासून पुढे.
ओके.
येस, को पेंट्स वगैरे करतो. सेंटर table जे आहे, हा table जाईल तुम्हाला 6,000पासून पुढे जातो.
त्या टेबलाची काय कॉस्ट? अच्छा,
असं नाही की तुम्ही मार्केटमध्ये 10 दुकानं फिरण्यापेक्षा एक दुकान फिरून जे समाधान होतं ना, ते फक्त तुम्हाला डिझायर फॅक्टरी आउटलेटलाच होईल.
आपल्याला ॲक्च्युली व्हिडिओमध्ये हां, राईट,
म्हणजे असं 10 दुकानं फिरतो आणि मग ते चॉईसच होत नाही. आणि माझ्याकडे आल्यानंतर चॉईस होत नाही असं कोणाला बोलता पण येत नाही की इथे चॉईस नाही आहे एवढी.
बरोबर.
अच्छा, हां, हा पूर्ण बेडरूम सेट आहे.
अख्खा हा बेडरूम सेट आहे I guess. ह्याच्यात काय काय? bed?
बेडमध्ये तुम्हाला बेडरूम सेटमध्ये एक bed येणार आहे wardrobe येणार आहे, हा पूर्ण wardrobe आहे, ड्रेसिंग table आहे, एक साईड table, अशा चार वस्तू तुम्हाला भेटत आहे त्याच्यामध्ये.
हां, अच्छा अच्छा.
आणि हा सगळ्यात माझ्याकडचा सगळ्यात प्रीमियम बेडरूम सेट आहे.
ओके.
हा तुम्हाला जाणार आहे 60,000ला पूर्ण.
अच्छा, म्हणजे सगळं इन्क्लूड चार चार हे आणि टू door wardrobe.
4 door wardrobe आहे, हे 4 door wardrobe आहे त्यामध्ये तुम्हाला.
हे काय मटेरियल असतं?
हे हाय ग्लोस लॅमिनेट हाय प्रोसेस वूडमध्ये पूर्ण.
अच्छा, मग हे पण टिकतं?
याला तुम्हाला 10 इयर्स रिप्लेसमेंट गॅरंटी. कीड लागली, भुसा पडला त्याची, म्हणजे एक भीती असते आपल्याला कीड आणि भुसा, याच गोष्टीची 10 इयर्स रिप्लेसमेंट गॅरंटी देतो.
हां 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 हां. 10 वर्षाची गॅरंटी. वाव. ड्रेसिंग table वगैरे पण सफिशियंट हाईटला आहे, सामान ठेवायला वगैरे जागा आहे.
मेकअपचं सामान बरंच बसतं आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
बेडरूम सेटमध्ये माझ्याकडे तुम्हाला बोललोच आहे की 150 प्लस चॉईस आहे आणि एकही रिपीट असा एकही बेडरूम सेट नाही आहे.
हम्म. हम्म.
सगळे सिंगल पीस तुम्हाला वेगवेगळेच बघायला भेटणार आहे.
हम्म, हम्म.
स्लायडिंगमध्ये असो, इम्पोर्टेड असो, डिको पेंटमध्ये असो.
हम्म. आणि वेगवेगळ्या स्टाईल्स आहेत. आता हे तर 5 door आहे I guess.
हा इम्पोर्टेड बेडरूम सेट आहे, तुम्हाला फक्त 49,500मध्येच जाणार आहे.
अच्छा.
सेन्सर लाईट याला तुम्हाला सेन्सर लाईट bed च्या इथे जर तुम्ही हात लावला तर ते हे होतं त्याचं, जस्ट केला तरी सेन्सर लाईट आहे.
हां, इथे पण आहे. इथे. अच्छा, नुसतं जस्ट हे केलं की येते. हो, ओके.
हा स्लायडिंग बेडरूम सेट आहे पूर्ण.
ओके.
हा सगळ्यात प्रीमियम क्वालिटीचा आहे. हा जाईल तुम्हाला 45,000च्या आसपास जातो तुम्हाला.
म्हणजे हा सगळा सेट, bed, wardrobe.
पूर्ण set, bed, wardrobe, side table, पूर्ण ऑप्शन्स दिलेले त्याच्यामध्ये.
हां हां हां.
स्प्रिंग ऑप्शन दिलेला आहे, पूर्ण 90 डिग्री ओपन होतो तो तुम्हाला आणि धरून ठेवायची गरज नाही पडत.
अरे वा. हां, राईट. हे बॅक साईड पण असंच ऑपोजिट.
करून दिला तरी ते मॅन्युअल राहणार आहे तिकडचं. 49,500मध्ये पूर्ण बेडरूम सेट दिलेला आहे
मस्त. आणि ह्याच्या आतमध्ये वगैरे पण प्रॉपर हे लावलेले आहेत सगळे.
प्रॉपर. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की टोटल कस्टमाइज, आतली अलाइनमेंट आपल्या याच्यानुसार बनवू शकतो आपण, असं काही नाही आहे त्याच्यात.
म्हणजे इथे कोणाला शेल्फ पाहिजे असतील अजून?
सेल्फ एक्स्ट्रा 100% सेल्फ वगैरे भेटेलच तुम्हाला त्यामध्ये.
हां.
हा जो डिको प्रकार जो मार्केटमध्ये आर्किटेक्ट चॉईस जी सगळ्यात जास्त जे चालू आहे तो हा प्रकार आहे डिकोमध्ये.
अच्छा.
हां, तो स्वतः आपल्याकडे पेंट्स वगैरे आपला स्वतःचा पेंट बूथ्स वगैरे स्वतःचं आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे तो मॅन्युफॅक्चरिंग होतो.
अच्छा. Okay, wow. आणि याचं काहीतरी फिनिशिंग खूपच वेगळं छान वाटतं एकदम.
फिनिशिंग म्हणजे ते फार वेगळं आहे. डिको पेंट म्हटल्यानंतर त्याची फिनिशिंग सुंदरच राहणार आहे.
हां हां.
त्याला पण तुम्हाला 10 वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी आणि 10 ते 15 वर्ष या वस्तूला काहीच होत नाही.
अच्छा.
येस.
आणि ह्याच्यामध्ये काही जणांना लाईट्स वगैरे हवे असतात, ते सगळं करून देता तुम्ही?
लाईट्स वगैरे ते लावून भेटतात ना, एक कस्टमर चॉईस असते, त्यानुसार तुम्हाला रिक्वायरमेंटनुसार ते तुम्हाला बनवूनच भेटेल त्यामध्ये.
हां, प्रत्येकाच्या रिक्वायरमेंट प्रमाणे.
हेडबोर्डला गादी वगैरे पाहिजे असेल तर ती पण लावता येते.
तर ते पण.
म्हणजे आता आपण पुढे गेल्यानंतर बघूया, त्यात हेडबोर्डला गादी दिलेली आहे.
ओके. इथे I guess आहे असं.
हां, इथे.
हां.
आणि हे तुम्ही उघडू पण शकता आता तुम्ही
ओ, लगेच इझिली एकदम ओपन झालं हे.
एकदम इझिली.
हे छान आहे एकदम. हां, पण छान आहे एकदम.
wardrobe ला पाहिजे ती डिझाईन बनवू शकतो आपण.
अच्छा.
म्हणजे आता ही जी डिझाईन केलेली आहे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला या टाईपची डिझाईन पाहिजे असेल तर ती पण डिझाईन तुम्हाला
हां. हां. अच्छा, कुठल्याही याच्यामध्ये कुठलीही डिझाईन्स तुमच्या रिक्वायरमेंट करता येते.
करता येईल, अवेलेबल होऊन जाईल ते. मॅडम, हेडबोर्डला जो गादी वगैरे तो हा प्रकार आहे.
हां, इथे.
हेडबोर्डला पाहिजे ती गादी, ती डिझाईन बनवू शकते.
अच्छा.
सुंदर bed, दोन side table, 4 door wardrobe आणि ड्रेसिंग table सगळं 55,000.
ड्रेसिंग 55. त्यात bed तुम्हाला किंग साईज येतोय.
हां, अच्छा, king size bed म्हणजे 6 बाय 6.
king size bed आहे पूर्ण. 6 बाय 6.
मस्तच आहे एकदम. हे काय खूप छान आहे. म्हणजे काही लोकांना असं असतं की बेडच्या समोर आरसा नको आहे,
हां, नाही, हे वास्तूनुसार आपण बोलतो की बेडच्या समोर आरसा नको किंवा बेडरूममध्ये आरसा नको आहे.
बेडच्या समोर आरसा नकोय. हा तेच. सो ही खूप छान मस्त केलेलं आहे. जेव्हा हवंय तेव्हा आरसा यूज करा आणि नकोय तेव्हा तो बंद करा.
हां हां
आणि पाठी, हां,
नाही, ही कन्सेप्ट फार सुंदर आहे. म्हणजे फार लोकांचा वास्तूनुसार हे बघतात, तर त्यानुसार तुम्हाला ड्रेसिंग रिव्हॉल्विंग दिलेला आहे, तो बंद करू शकतो आपण.
हो हो हो, पाठी हे 2 4 म्हणजे टोटल 5 door झालंय हे.
पूर्ण स्टोरेज आहे. हां,
आणि हे wardrobe ची साईज काय आहे? हाईट
wardrobe आता 7 फूट हाईट केलेला आहे.
7 फूट. अच्छा,
7 फूट आहे, 7 बाय 7चा wardrobe आहे. तुम्ही आल्या आल्या मला विचारलं की मला वरपर्यंत करायचं आहे, पूर्ण सिलिंग टच करायचं आहे, तर हा सिलिंग टच करण्याचा हा प्रकार आहे.
हां हां हां, सिलिंग टच करायचं.
म्हणजे तुम्हाला वरती लाफ्ट पाहिजे, खाली wardrobe पाहिजे.
हां, पण हे कसं असतं, सेपरेट असतं की?
हा वरचा पार्ट वेगळा असतो. हा डेली यूजसाठी तर हा एक दिलेलाच आहे.
ओके.
हा तुम्हाला कधीतरी यूज करायचा आहे, तो पार्ट वरती दिलेला आहे.
हां हां हां.
पण मग तुमच्या सिलिंगपर्यंत, POP पर्यंत तुमचं पूर्ण wardrobe कव्हर होऊन जातं.
हम्म हम्म हम्म.
ड्रावर्स दिलेले.
फ्लॉवर्स, हां. आणि फिनिशिंग खूप छान आहे याचं पण. ह्याची
डिको प्रिंटला तुम्हाला फिनिशिंग इतकी सुंदर राहणारच आहे तुम्हाला.
आणि ह्याचं ड्रेसिंग table I guess थोडं वेगळं आहे, बसण्यासाठी दिलेलं आहे.
हा ड्रेसिंग दिलेला आहे, फार वेगळा आहे. ड्रेसिंगसाठी मेकअप स्टूल पण दिलेला आहे तुम्हाला.
आणि कोणाला हवं असेल की हा आरसा थोडा पुढे घेऊन मागे खण करायचं, तसं पण करता येतं.
करता येतं स्टोरेज तुम्हाला, स्टोरेज होऊन जाईल
ओके, सो हा पूर्ण सेट आहे, हा मस्त एकदम. तुम्हाला जसं हवंय तसं बेसिकली करता येईल, हे महत्वाचं. असे तुम्ही बघाल की खूप सारे अवेलेबल आहेत.
तो तुम्हाला.
म्हणजे आता व्हिडिओ आपल्याला एका व्हिडिओमध्ये सगळं दाखवता येत नाही म्हणून, अदरवाईज सगळे खूप सारे डिझाईन्स आणि खूप सारे हे अवेलेबल आहेत.
लोकांना बाहेर जायची गरजच नाही पडली. bed घेतला, मॅट्रेस पण तुम्हाला इथेच भेटणार आहे.
येस, अख्ख्या घराचं फर्निचर.
पूर्ण टोटल फर्निचर इथे भेटणार आहे. सर्वच कलर्स, हां, हे सर्व 3000पासून स्टार्टिंग रेट आहे.
हे कितीला आहे? वाव.
हे सगळेच कलर्स तुम्हाला अवेलेबल भेटतात.
आणि हे एकदम असं चांगले जाड मटेरियल आहे, असं नाही की हलकं आहे वगैरे, असं काही नाही.
नाही नाही नाही, पूर्ण हेवी क्वालिटीमध्ये दिलेलं आहे.
वाव, व्हेरी नाईस. आणि खूप सारे तुम्हाला ऑप्शन्स आहेत. तुम्ही कार्पेटचेच बघाल तर एवढं सारं हे आहेत.
आणि मॅट्रेसमध्ये तुम्हाला सर्वच ऑर्थोपॅडिक वगैरे, कोणाला बॅक पेन वगैरे त्याचा त्रास असेल तर त्या टाईपच्या सगळ्याच मॅट्रेस तुम्हाला इथे अवेलेबल होते.
हां हां हां. त्याची काय स्टार्टिंग कॉस्ट आहे?
स्टार्टिंग रेट आहे इथे माझ्याकडे 4000पासून मॅट्रेस आहे, पण चांगल्यात चांगले मॅट्रेस घेतले ऑर्थोपॅडिक तर 7000पासून स्टार्टिंग रेट सर्वच, आणि सर्वच साईज तुम्हाला अवेलेबल होणार आहे.
हां, चांगलं आहे. अच्छा,
आणि हे टोटल मॅट्रेस ह्या कस्टमाइज होतात, तुमच्या बेडच्या साईजनुसार बनवून भेटते.
ओके ओके, गुड.
म्हणजे असं कुठेच कस्टमरला ठेवलेलं नाही की bed घेतला आणि मॅट्रेस घ्यायला बाहेर जायचं आहे, ते पण तुम्हाला इथेच अवेलेबल होणार.
अच्छा, हे पण तुम्हाला तुमचं स्वतःचं असतं की तुम्ही directly single bed, double bed सगळ्याच प्रकारच्या मॅट्रेस अवेलेबल आहेत.
स्वतःच सर्वच मॅट्रेस इथे available.
I think sofa cover सुद्धा तिथे दिसत आहेत. फ्रेंड्स, तुमच्या लक्षात आलं असेलच, फॅक्टरी आउटलेट आहे म्हटल्यानंतर भरपूर व्हरायटी इथे पाहायला मिळते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत dining table, office furniture, देव्हारे आणि अजून बरंच काही. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया दुसरा व्हिडिओ घेऊन.